उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी चुकूनही खाऊ नका या तीन वस्तू, माता लक्ष्मी नाराज होईल, दुःख दारिद्र्य संपूर्ण वर्ष भोगावे लागतील. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमचा दिवस सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे एक नवीन आशा, एक नवीन उमेद. आपण या दिवशी देवाला जातो, नवीन कपडे घालतो, चांगल्या गोष्टींचे संकल्प करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं. आपण काय खातो यावर आपली बुद्धी आणि नशीब ठरतं. विशेष नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अशा तीन भाज्या आहेत ज्या आपल्या ताटात असणं म्हणजे संकटांना आमंत्रण देणं असतं. या भाज्या खाल्ल्याने तुमचं आरोग्य तर बिघडतंच, पण घराची आर्थिक स्थितीही ढासळू लागते. हे ऐकायला कदाचित तुम्हाला नवीन वाटेल, पण यामागे ज्योतिषशास्त्र आणि आयुर्वेदिक या दोन्ही महत्त्वाचे कारण आहेत. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून या नवीन वर्षात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमचे जे इष्टदेवतांचे नाव आहे ते नक्की लिहा. त्याचबरोबर आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी व्हिडिओ कमीत कमी 5 जणांना शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. मंडळी, आपण म्हणतो जैसे अन्न वैसे मन. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जे सेवन करतो त्याचा प्रभाव आपल्या शरीरातील तीन ऊर्जा केंद्रावर होतो. काही भाज्या अशा असतात ज्या तामसिक वृत्तीच्या मानल्या जातात. पहिल्याच दिवशी तामसिक न खाल्ल्याने तुमची विचार करण्याची शक्ती कमी होते आणि तुम्ही चुकीचे निर्णय घेता, ज्याचा परिणाम पूर्ण वर्षभर भोगावा लागतो. अशा कोणत्या तीन भाज्या आहेत ज्या तुम्हाला 1 जानेवारीला टाळायच्या आहेत? त्यातील पहिली भाजी निषिद्ध भाजी लसूण आणि कांदा. पहिली गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण. आता तुम्ही म्हणाल, ताई याशिवाय तर जेवण होत नाही. पण शास्त्रात कांदा आणि लसणाला तामसिक क्षेत्र ठेवलं आहे. याची उत्पत्ती राहू केतूच्या रक्तापासून झालेली आहे असं मानलं जातं. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सात्विक राहणं गरजेचं असतं. जर तुम्ही पहिल्याच दिवशी अतिप्रमाणात कांदा लसूण घातलेलं जड किंवा मांसाहार जेवण केलं तर तुमच्या मनातील क्रोध आणि आळस हा वाढत राहतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला उत्साहात येण्याऐवजी जर तुम्ही आळसात आणि चिडचिडेपणात केलात तर तुमचं वर्ष तणावपूर्ण राहील. शक्य असेल तर पहिल्या दिवशी नैवेद्याचा सात्विक जेवण बनवा. नंबर दुसरा, दुसरी निषिद्ध भाजी कडू भाज्या. दुसरी भाजी आहे कारले किंवा कोणतेही कडू चवीची भाजी. आपण वर्षाच्या सुरुवात गोडाधोडाने करतो, जेणेकरून आयुष्यात गोड राहावं.
पण जर तुम्ही पहिल्या दिवशी कारली यासारख्या कडू भाज्या खाल्ल्या तर ते जीवनातील कडवटपणा प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार पहिल्या दिवशी कडू जिभेवर येणं म्हणजेच संघर्षाला सुरुवात होण्यासारखं आहे. त्यामुळे घरात कलह होणं किंवा नात्यांमध्ये दुरावा येण्याची शक्यता असते. किमान पहिल्या दिवशी तरी तोंड गोड ठेवा आणि कडू भाज्यांपासून दूर राहा, जेणेकरून तुमचं पुढचं आयुष्य गोडव्याने जाईल. नंबर तिसरा आणि सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे वांगे आणि जमिनीखाली काही कंदमुळे. आता वळूया तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाची भाजीकडे, ती म्हणजे वांगे. अनेकांना वांग्यास भरीत किंवा भाजी आवडते, पण शास्त्रात काही तिथींना आणि विशेष दिवसांना वांगे खाणं निषिद्ध मानलं जातं. वांग्याला अशुद्ध भाज्या श्रेणीत काही ठिकाणी स्थान दिले गेलेले आहे. तसेच शास्त्रात सांगितले आहे की ज्या भाज्या कापल्यानंतर लवकर पडतात, नकारात्मक ऊर्जा लवकर शोषून घेतात. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी आपल्याला अतिप्रमाणात मुळा किंवा अशा भाज्या आपल्याला ज्या गॅस वाढवतात त्या टाळायच्या आहेत. कारण शरीरात वायुदोष वाढला की माणसाला अस्वस्थ वाटतं आणि पहिल्याच दिवशी ही अस्वस्थता तुमच्या वर्षभराच्या प्रगतीला खीळ घालू शकते. आता तुम्ही विचाराल, ताई मग नक्की काय खायचं? वर्षाच्या पहिल्या दिवशी सात्विक भोजन करा. मुगाची डाळ, तांदूळ, तूप आणि विशेषतः पांढऱ्या रंगाच्या गोष्टी, उदाहरणार्थ खीर किंवा दही भात याचा समावेश करा. पांढरा रंग हा शांतता आणि चंद्राचं प्रतीक आहे, ज्यामुळे तुमचं मन वर्षभर शांत राहील. तर मंडळी, या तीन भाज्या चुकूनही खाऊ नका किंवा घरामध्ये करू नका. हे छोटे बदल तुमच्या आयुष्यात मोठी समृद्धी घेऊन येईल. नवीन वर्षाचे 10 सुवर्ण नियम, काय करावे आणि काय टाळावे. तर मंडळी, केवळ भाज्या किंवा वस्तू बघायचेच नशीब ठरत नाही, तर आपलं आचरणावरही ठरतं. म्हणून मी आज तुम्हाला अशी एक चेकलिस्ट देणार आहे, जी तुम्ही वहीत लिहून ठेवली तरीही चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करावयाच्या 10 शुभ गोष्टी आणि टाळावयाच्या 10 शुभ गोष्टी. नवीन वर्षाच्या दिवशी या 10 गोष्टी नक्की करा. नंबर पहिला, लवकर उठा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून घ्या. त्यामुळे तुमच्या शरीरात सूर्यत्व सक्रिय होतं. देवदर्शन आणि कुलदेवीचे स्मरण. घरातल्या देवांची पूजा करा आणि शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्या. नंबर तिसरा, मोठ्यांचा आशीर्वाद. घरातील आई वडील आणि थोरा मोठ्यांच्या पाया पडा. त्यांच्या आशीर्वादात मोठी शक्ती असते. नंबर चौथा, गोड पदार्थ. दिवसाची सुरुवात साखर, गूळ किंवा कोणत्याही गोड गोड पदार्थांनी करा, जेणेकरून वर्षभर गोडवा टिकून राहील. नंबर 5, दानधर्म. वर्षाच्या पहिल्या दिवशी गरजूंना अन्न किंवा वस्त्र दान करा. दान केल्याने तुमचं धन वाढतं. नंबर 6, पक्षी आणि प्राण्यांची सेवा. गाईला घास घाला किंवा पक्ष्यांना दाणे टाका. त्यामुळे ग्रहांचे दोष निवारले जातात. नंबर 7, घराची स्वच्छता. आरशासारखं स्वच्छ घर ठेवा. स्वच्छता असते तिथे लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 8, डायरी लिहा किंवा संकल्प करा. यावर्षी तुम्हाला काय मिळवायचे आहे ते एका कागदावर लिहून देवापुढे ठेवा.
नंबर 9, तुळशीची पूजा. तुळशीला पाणी घालून संध्याकाळी दिवा लावा. नंबर 10, हसतमुख राहा. दिवसभर चेहऱ्यावर हास्य ठेवा. तुम्ही जसे आज राहाल तसेच तुम्ही वर्षभर दिसाल. नवीन वर्षाच्या दिवशी या 10 गोष्टी चुकूनही करू नका. नंबर 1, वादविवाद टाळा. कोणाशी भांडण किंवा वाद घालू नका, नाहीतर वर्षभर कटकटी मागे लागतील. नंबर 2, नखे किंवा केस कापू नका. पहिल्या दिवशी तुम्ही किंवा केस कापणे शास्त्रात अशुभ मानले जाते, त्यामुळे प्रगती रोखली जाते. नंबर 3, उधारी देऊ नका किंवा घेऊ नका. पहिल्या दिवशी लक्ष्मी घराबाहेर जाऊन देऊ नका किंवा कोणाचं देणं डोक्यावर घेऊ नका. नंबर 4, आणि मद्यपान. पहिल्या दिवशी सात्विकता पाळा. तामसिक आहारामध्ये नसीब कमकुवत होतं. नंबर 5, कोणाचा अपमान करू नका. कोणत्याही गरजू किंवा अपंग व्यक्तीचा अपहास करू नका. नंबर 6, कचरा किंवा अडगळ साठवून ठेवू नका. घरात कोळ्यांची जाळी किंवा जुनी तुटलेली वस्तू ठेवू नका. नंबर 7, रडणे किंवा दुःख व्यक्त करणे. जुन्या गोष्टी आठवून आजच्या दिवशी रडू नका. सकारात्मकता राहा. नंबर 8, काळे कपडे टाळा. शक्य असल्यास पांढरे, पिवळे किंवा भगवे कपडे परिधान करा. गडद रंगाचे कपडे टाळा. नंबर 9, खोटं बोलू नका. सत्याने केलेली सुरुवात तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल. दिवसा झोपणे टाळा. आजच्या दिवशी दुपारी झोपू नका, त्यामुळे आळस वाढतो आणि नशीब थकतं. तर मंडळी, हे 10 नियम पाळा आणि पुन्हा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. हे नियम पाळणं खूप सोपं आहे, फक्त थोडी इच्छाशक्ती हवी आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती खूप आवडली असेल. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. भेटू आपण पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.